नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, सध्या देशामध्ये एक मोठं आंदोलन चालू आहे विरोधी पक्षांतर्फे आणि हे आंदोलन जे आहे ते मोदी सरकारच्या विरुद्ध काँग्रेसने आणि राहुल गांधी यांनी पुढाकार घेऊन चालवलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मोदी जे निवडून आलेले आहेत मागच्या लोकसभेमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी मतांची चोरी केलेली आहे. ठीक आहे, हे त्यांचं मत असू शकतं, पण प्रश्न असा आहे की राफेलच्या बाबतीमध्ये त्यांनी जी काही मोहीम चालवली राहुल गांधींनी, चौकीदार चोर आहे म्हणून त्यांनी जे काही अभियान चालवलं, अडानी अंबानी हे तर सतत त्यांचं चालू असतं. हे सगळं चालू असताना सुद्धा लोक बहुमतानी मोदी यांना निवडून देत आहेत, हे कुठेतरी काँग्रेसला खुपतंय हे याच्यातनं दिसून येत आहे. असो, एक तो मानवी स्वभाव आहे की एखाद्याला यश सातत्याने मिळालं की दुसऱ्यांना त्याच्याविषयी असूया वाटणं हे साहजिक आहे. पण त्याच्यानंतर प्रश्न असा आहे की आता हा जो काही खेळ मांडलेला आहे राहुल गांधी यांनी, की त्यांनी विरोधी पक्षातल्या सगळ्या खासदारांना एक करून त्यांनी जो काही हल्ला इलेक्शन कमिशन आणि त्याचे जे कमिशनर आहेत त्यांच्यावरती जो हल्ला चढवलेला आहे तो रेअर आहे. म्हणजे भारताच्या जे राजनैतिक जे जीवन आहे त्याच्यामध्ये हा हल्ला म्हणजे अतिशय मोठं षडयंत्र आहे का असं वाटावं अशी परिस्थिती आहे. अशा तऱ्हेचे खुलासे रोज होत आहेत आणि हे खुलासे होत असताना काय होत आहे तर जितकं भाजपला एक्सपोज करायचा प्रयत्न काँग्रेस पार्टी करते किंवा राहुल गांधी करते तेवढेच एक्सपोज ते होत चालले आहेत. आता कर्नाटकची काही प्रकरणं पुढे आलेली आहेत, त्यावेळी राहुल गांधींना कुठेच त्यांच्याकडनं त्याच्यावरती काही आलं उत्तर आलेलं नाही. त्यांचे एक मंत्री होते, त्यांनी सांगितलं की आमच्या इथे आमची सत्ता असताना सुद्धा घोटाळे झालेले आहेत, त्याच्यावरती राहुल गांधींनी काही उत्तर दिलं नाही किंवा काँग्रेसकडे काही उत्तर नाही आणि त्या मंत्र्याला डच्चू देण्यात आला. तर हे सगळं आता कुठेतरी परत काँग्रेस आणि विरोधी पक्षावरती उलटतंय असं दिसतं आहे. पण मला सगळ्यात मोठा प्रश्न असा पडतो की जो 150 वर्षापेक्षाही जुना असा पक्ष आहे काँग्रेस, त्याला काय झालंय? त्यांना दिसतंय की ज्या रीतीचं कॅम्पेन ते चालवत आहेत, प्रचार ते करत आहेत इलेक्शन कमिशनच्या विरुद्ध, त्याचा जो लॉजिकल एंड आहे तो असा आहे की राहुल गांधींनी जी काही अनियमितता झालेली आहे त्याच्या बाबतीमध्ये ॲफिडेविट सादर करणं आणि ही केस जी आहे ते सुप्रीम कोर्टापर्यंत घेऊन जाणं. पण ते न करता, ते ॲफिडेविट साईन न करता, जे प्रोसिजर आहे ते कंप्लीट न करता ते आता डायरेक्ट लोकांमध्ये जाऊन आपला लढा उभारत आहेत. आणि हे समोर दिसते आहे की तुम्ही जरी भाजपच्या किंवा भाजप सरकारच्या वरती तुमचं एक बोट उगारलेलं असेल तर चार बोटं तुमच्या बाजूनही आहेत आणि हमाम में सब नंगे आहे आपल्याला माहिती आहे. अशा वेळी काँग्रेस पक्ष आणि त्याच्यातली जी इतर मंडळी आहेत, जी खरगे असतील किंवा इतर सिनियर काँग्रेस मंडळी असतील, हे राहुल गांधींना का समजावत नाही की असे तुम्ही जे इश्यू घेता हे म्हणजे दगडावर डोकं आपटण्यासारखं आहे. याच्यातनं काहीही निष्पन्न होणार नाही. निष्पन्न तेव्हाच होईल की हा सगळा जो मामला आहे तो राहुल गांधी आणि काँग्रेस जी काही त्यांच्याकडे पुरावे असतील, जे काही ते घेऊन कोर्टात जाईल, कोर्ट ते पुरावे पाहील आणि त्याप्रमाणे निर्णय देईल. आणि जर ते खरं असेल तर भाजपच्या विरुद्धही तो निर्णय लागू शकतो. पण ते न करता रस्त्यावर उतरण्याचं जे काही त्यांनी, म्हणजे एक त्याच्या बाबतीमध्ये मला इथे नमूद करावं असं वाटतं की हे झाल्यामुळे अनेक जे काँग्रेसजन आहेत, जे गेल्या काही वर्षांपासनं निष्क्रिय आहेत असं दिसतंय, ती मंडळी रस्त्यावरती येतील आणि एक ॲक्टिव्ह काहीतरी त्यांना करायला मिळेल किंवा आपल्या नेत्यांना दाखवायला मिळेल किंवा सामान्य कार्यकर्ता सक्रिय होणं हे फार महत्त्वाचं असतं. ह्या सगळ्यातनं मला असं वाटतं जर चांगली गोष्ट कुठली असेल तर काँग्रेसचा कार्यकर्ता परत रस्त्यावर येतो आहे, ही चांगली गोष्ट आहे. रस्त्यावर येऊन राजकारण करणं, लोकांचे जे काही प्रश्न असतील ते घसास लावणं हे राजकीय पक्षाचं काम आहे आणि त्यानिमित्ताने कुठेतरी एक त्या दृष्टीने संजीवनी म्हणजे काँग्रेस पक्ष म्हणून ही निश्चितपणे काँग्रेसला या प्रकरणामध्ये मिळू शकेल. पण याच्यातनं काहीतरी सरकार पडेल, मोदी सरकार कमजोर होईल, ही आशा बाळगणं म्हणजे मी टायटलमध्ये म्हटल्याप्रमाणे ते दगडावर डोकं आपटण्यासारखंच आहे. आणि कॉंग्रेस वारंवार ह्या दगडावरती का डोकं आपटतंय ह्याचं उत्तर तर कोणाकडेच नाही आहे. बघूया मित्रांनो, असं म्हणतात की हे एक आंतरराष्ट्रीय कट आहे मोदी सरकारला किंवा जे काही केंद्र सरकार आहे त्याला अराजकता निर्माण करावी आणि त्याला खाली खेचावा असा हा प्रयत्न आहे. बघू, हे सगळं समोर येईल तेव्हा आपण बोलूच. तुर्तास मात्र मला स्वतःला असं वाटतं की हे जे काही मतांची चोरी झाली वगैरे जे काही राहुल गांधींनी जे काही आता पुराण लावलेलं आहे, त्याच्यातनं फार काही निष्पन्न होईल असं दिसत नाही. असो, आपण याच्यावरती बोलूच. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.